विनंती करतो गणा जरा तुम्ही थांबाना, विनंती करतो गणा जरा तुम्ही थांबाना, पुढच्या वर्षी कधी येणार ते सांगा ना. ओ पुढच्या वर्षी कधी येणार ते सांगा.
अशी रीत कोकणात एका बांधून इवल सूत काळजात अंतरात कस गुंफून ठेवी नात.
कस गुंफून ठेवी नात, कस गुंफून ठेवी नात.
एकमेव गावदेव जनित सीमा मालक अकलित एकदंत तुझ्या विश्वाचा चालक.
तुझ्या विश्वाचा चालक, तुझ्या विश्वाचा चालक.
तुम्हा दोघांविना कुणाची, तुम्हा दोघांविना कुणाची, मी हक्कान भांडायचं. पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पौत बांधायचं.
भेट दिली गाव देवाला, भेट दिली गाव देवाला, तुला पौत बांधायचं, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पौत बांधायचं.
हा, चला, चहा झाली. चला, चहा झाली, चहा झाली.
आनंदी झालंय मन, येणार वर्षाने आनंदी झालंय मन, येणार वर्षाने आनंदी झालंय मन. मनोभक्ती भावाने तुझं करून पूजन, कमळ पाहुनी अर्पिले तन मन, मुख कमळ पाहुनी अर्पिले तन मन, मुख कमळ पाहुनी अर्पिले तन मन. भक्तिगंध हा मोहरला, भारताने गाऊ लागला, भक्तिगंध हा मोहरला, भारताने गाऊ लागला. तुला भेटाया माझा जीवा आता उरला.
मोबाईल आणला तुझा? मोबाईल, मोबाईल तुझा.
चला घरी चला, आता घरी चला. चला घरात, घरात चला, चला चला घरात चला. 8 वाजले, पूर्ण सगळा सगळा बाजार संपला. हा तू झाला पाहिजे. आता मंडळी आम्ही घरात चाललोय, पूर्ण सगळा वाडी घेऊन, भोवती घेऊन. हा बघा, हा पाऊस आहे पूर्ण दिसतोय. पप्पूने कुठे गेलं?
काले तिकडे काल्या.
ए, चल ए! चल गाडी बघ. हा चला चला.